नमस्कार, जय शिवराय. आज तारीख सतरा आठ दोन हजार चोवीस. आता मी वायगावमध्ये सागर तिपायले यांच्या प्लॉटवर आहे. हा प्लॉट आर्यमान व्हरायटी आहे आणि व्हरायटी प्लॉट आहे पस्तीस दिवसाचा. सुरुवातीपासून आपण याला मार्गदर्शन करतोय. अतिशय सुंदर असा हा प्लॉट तुम्हाला व्हिडिओ मध्ये पण दिसल, आपण बनवतोय. आणि आपलं मिशन या प्लॉट मध्ये का कमी खर्चात आणि जास्त ॲव्हरेज काढायचंय, तर त्या अनुषंगाने आपण या प्लॉटची ट्रीटमेंट करतोय. बघा, पस्तीस दिवसामध्ये एकदम म्हणजे प्लॉटची ग्रीनरी, फुटवा जे आपल्याला अपेक्षित आहे ते खरं तर आपण काय करतोय, ऑनलाईनच्या जमान्यामध्ये खर्च वाढून घेतोय, स्प्रेची संख्या वाढली तर ती न करता जे गरजेचं आहे आणि झाड आपल्याशी बोलतं त्याला काय गरज आहे, न्यूट्रिशन डिफिशियन्सी, ज्याला न्यूट्रिशन मॅनेजमेंट जमलं त्याला शंभर टक्के प्लॉट जमणार. आणि बरेच रोग हे न्यूट्रिशनच्याच आधारावर राहतात, म्हणजे जे येणार असतं तुम्हाला ती मॅनेजमेंट जर जमलं तर त्याच्या आधारावर रोग येत असतात. उदाहरण द्यायचं झालं तर बरेच लोक तांबेराला गागताय. आता हा एक एकराचा प्लॉट आहे, तांबेराचं झाडच नाही बघायला. त्याचे कारण असे का तांबेरा आहे ना, तर मग तुम्हाला काय करायचं, मॅग्नेशियमची लेवल झाडात वाढवणं गरजेचं आहे. तर तो रोग पण ये आला बी तर कंट्रोल लवकर होतो आणि शक्यतो येत नाही. तर या सगळ्या गोष्टी न्यूट्रिशन मॅनेजमेंट तुम्ही कशा पद्धतीनं करणार आहे त्याच्यावर आहे. झाडाला जे सोळा अन्नद्रव्य जे लागतात त्याच्यावर तुम्ही काम करणं गरजेचं आहे. कोणत्या स्टेजला कोणत्या अन्नद्रव्याची गरज आहे, कोणतं देणं गरजेचं आहे, कॉम्बिनेशन, बरेच न्यूट्रिशन हे एकामेकात मिक्सिंगला अडचण येते. मायक्रोन्युट्रिएंट फॉस्फरस युक्त खताबरोबर असेल किंवा कॅल्शियम असेल हे मिक्स होत नाही, त्या गोष्टी ध्यानात घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर कॅल्शियम सारखं न्यूट्रिशन आहे का जे झाड फास्टमध्ये अपटेक करत नाही, तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्याची सुरुवातीपासून त्याच्यावर ऍप्लिकेशन देणं गरजेचं, स्प्रे वाटे देणं गरजेचं आहे. या सगळ्या गोष्टी पाहणं गरजेचं आहे. बघा, आता या प्लॉटला आपण कुठलाही बी बेनिया दिला असेल किंवा सिम्युडस दिला असेल, ग्रासिया दिला असेल, कुठलंही औषध नाही, एकदम साधं आबामेक्टिन सारखं, एक्झाडोस सारखं साध्या साध्या औषधावर प्लॉट चालू आहे. कुठल्याही प्रकारचं आता एवढं टेम्परेचर आहे, हा व्हिडिओ पण टेम्परेचर मध्येच काढतोय आपण, तुम्हाला कुठेही पांढरी माशी याच्यावर दिसणार नाही. तर ह्याच गोष्टी आपल्याला विचारात घेणं गरजेचं आहे. खरं तर आता बघा, तुम्ही आत्ताच पस्तीस दिवसाच्या मानाने बघा सेटिंग पूर्ण पंजाब सेट आहे, काहीच कुठली गळ नाही आणि जी पण होती फुलकळी ती स्ट्रॉंग आहे. मध्यंतरी दोन दिवसापासून दैवर आहे, धुकं आहे, कूस तुम्हाला एका पण फुलाची दिसणार नाही. अशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करायचं आहे. आपल्यासोबत जे शेतकरी आहे सागर, सागर पण स्वतः ॲग्रिकल्चर ॲग्री डिप्लोमा होल्डर आहे, त्याच्यामुळे काही गोष्टी बेसिक त्याला पण माहिती आहे. आणि सागर, किती दिवसातून स्प्रे चालू आहे आपले?
चौथ्या ते पाचव्या दिवशी स्प्रे चालू आहे.
बरोबर,
सहाव्या सातव्या दिवशी ड्रिपचं ॲप्लिकेशन चालू आहे.
म्हणजे पस्तीस दिवसात मोजून आपले पाच ऍप्लिकेशन झाले, कुठलाही अतिरेक नाही, लिक्विड काहीच नाही.
पाच ॲप्लिकेशन.
आणि बाकी प्लॉटची काय वाटतं तुला कंडिशन?
बाकी ब्लॉकची कंडिशन कमी खर्चात अं, आजपर्यंत स्प्रे वगैरे झालेले आहे. अं, आंतरप्रवाही एकच स्प्रे झालेला आहे फक्त, सर्व कॉन्टॅक्टच स्प्रे झालेली आहे.
बरोबर
आणि याच्यात अं, सहा ड्रिपचे ॲप्लिकेशन दिलेली आहे, त्याच्याबरोबर खतांचं मॅनेजमेंट केलं होतं.
बरोबर.
हं.
पाण्याचं पण नियोजन व्यवस्थित आहे.
पाण्याचं नियोजन सहाच ॲप्लिकेशन केलेली आहे पाण्याचे पण.
बरोबर.
बाकी
पाण्याचा विषय असा आहे का आपल्याला आपल्या जमिनीचं कळलं पाहिजे. आता ही थोडी डीप सॉईल आहे, तर इथं खूप पाणी देऊन चालत नाही, कारण ती वापसा येत नाही, परत पिंगटपणा, रोगाला बळी पडणं, कांड फेकणं, ते या गोष्टी. टमाट्याचं तर मी म्हणतो जेवढं पेऱ्यातलं अंतर कमी राहील तेवढं चांगलं. खूप लोकांना असं वाटतं माझा प्लॉट तारीला लागतोय, यार तारीला लागून फायदा नाही, खाली फळं पाहिजे, सेटिंग चांगली होणं गरजेचं आहे. आता आज सागरचं माझी चर्चा झाली, काय झालं, उद्या पाऊस सांगितलाय, मग आज जर उघडणे सूर्यप्रकाश आहे तर आज आंतरप्रवाही जर औषध काढून घेतलं तर उद्या जरी पाऊस चालला तर कुठली काही करायचं काम नाही, उद्या निवांत झोपायचं, स्प्रेच मारायचं नाही. आपण काय करतोय, उद्या पावसाच्या भीतीने उद्या कुठंतरी पाऊस येणार, लगेच पाऊस उघडला का स्प्रे मारणार, स्प्रे मारणं नाही होत, प्लॉटच्या बाहेर नाही निघत तर परत पावसाचा पाळा येतं, स्प्रे धुवून जातो, इथं कुठंतरी आपण थकतोय. तर ह्या गोष्टी आपण विचारात घेणं खूप गरजेचे आहे, त्या पद्धतीनं मॅनेजमेंट करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट, आपण सेटिंग, आता जे सेटिंगचा पिरियड आहे वरून सुद्धा न्यूट्रिशनचा स्प्रे जाणं गरजेचं आहे. आता आज आपण काय स्प्रे मारतोय सागर? आजचा स्प्रे साधारण आता रोको दिलं, त्याच्यानंतर मेडिसन दिलं, बरोबर ना, कीटकनाशक एकदा डोस.
रोको आणि हे कीटक एकचा डोस.
आता आजचा स्प्रे आमचा आहे रोको, मेडिसन आणि एकदा डोस. बघा त्याच्यात आपण कीटक पांढऱ्या माशी, थ्रिप्स, नागाळीचं पण कव्हर करतोय. सेटिंगसाठी मेडिसन ज्याच्यात फॉस्फरस आहे ऑक्साईड फॉर्म मधला, बोरान आहे, फेरस आहे, जेणेकरून जे गरजेचे फुलं जे वंजण्यासाठी ते न्यूट्रिशन त्याच्यातून जात आहे. आणि रोको, रोको एक आंतरवायू बुरशीनाशक आहे, जी पाऊस जर आला तर कूज होणार आहे धुक्यादायवरनी, ती होणार नाही. अशा पद्धतीने एकदम उत्कृष्ट असं नियोजन चालू आहे आणि चांगलं नियोजन केलं तर शंभर टक्के त्याचा आपल्याला फायदा होतो. तुम्ही आता व्हिडिओमध्ये प्लॉटची कंडिशन बघा आणि दिवसाच्या मानाने कसा प्लॉट आहे ते पण आम्हाला कमेंटमध्ये कळवा. परत आपण हा प्लॉट एक पंधरा दिवसांनी याची आपण परत नेक्स्ट व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला दाखवू. प्लॉटमध्ये तुम्ही स्टंप बघा, फुलकळी बघा, फळाची सेटिंग बघा आणि ग्रीनरी, प्लॉटला ग्रीनरी बघा किती छान आहे. अशा पद्धतीनं नियोजन आपण केलंय. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण तुम्हाला प्लॉट दिसला. आणि एक एकरचा प्लॉट आहे, कोणत्याही कोपऱ्यात हलका नाही, सगळीकडे सारखं आहे. प्लॉटमध्ये व्हेरिएशन दिसणार नाही, सगळे झाडं सारखे आणि कुठल्याही तांबेरा आम्हाला दिसत नाही याच्यावर, जाणतो नाही, कुठलाही विषय नाही. आणि ऑनलाईन जमान्यात मी बघतोय शेड्यूल मध्ये दर दिवसाआड स्प्रे चालू आहे, म्हणजे एक दिवस गॅप गेला का स्प्रे, आणि आम्ही पाचव्या सहाव्या दिवशी स्प्रे टाकून पण रोग नाही. तर तेच सांगण्याचा मुद्दा तोच आहे का आपण मॅनेजमेंट नियोजन काय करायचं आपल्याला? खताचं मॅनेजमेंट खूप महत्वाचं आहे. न्यूट्रिशन झाडाची लेवल जर चांगली असेल न्यूट्रिशन मॅनेजमेंटची तर रोगाला झाड बळी पडत नाही. स्टंप चांगला पाहिजे, सेटिंग अशा पद्धतीनं हा प्लॉट आहे. ओके, धन्यवाद. जय शिवराय.